नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहत आहात Tech maharashtrian. मित्रांनो, आजचं आपलं टॉपिक आहे रेशन कार्ड. हो मित्रांनो, रेशन कार्ड मित्रांनो जे की तुम्हाला प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये कंपल्सरी मागितलं जातं मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे. तर यात मित्रांनो तुमच्याकडे एकतर ऑरेंज कार्ड असेल, येलो कार्ड असेल किंवा व्हाईट कार्ड असेल, म्हणजेच पांढरं कार्ड असेल. तर या तिघही रेशन कार्डमध्ये मित्रांनो सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, तुमचं रेशन कार्ड ऑनलाईन आहे का हे तुम्हाला आधी माहीत असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. सोबतच तुमच्या रेशन कार्डचा जो 12 अंकी rc number असतो मित्रांनो, जो तुम्हाला कुठेही मागितला जातो, तो rc number तुम्ही कसा काढणार आहे तर या विषयावर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देतोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, स्किप करू नका, तुमच्या कामाची माहिती देतोय. फक्त आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ मी देत राहतो. तर चला मित्रांनो, डायरेक्ट वळूया आपल्या रेशन कार्डकडे. तर मित्रांनो लक्ष द्या, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी लक्ष द्या मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मला भरपूर कमेंट आले आहेत मित्रांनो की मायनॉरिटी म्हणजे काय. तर मायनॉरिटीचा मी तिथं एक अर्थ सिलेक्ट केला होता मित्रांनो, परंतु त्यावर मला भरपूर कमेंट आले आहेत की मायनॉरिटी ही असते, मायनॉरिटी ती असते. तर आज तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे मित्रांनो, मी नाही सांगत, डायरेक्ट तुम्हाला गुगल सांगणार आहे. तर मित्रांनो इथं लक्ष द्या, तुम्ही इथं बघू शकताय मी सर्च केलेला आहे what is the mean by minority in Hindi किंवा मराठीसुद्धा टाकू शकतो. तर मायनॉरिटी म्हणजेच काय मित्रांनो, अल्पसंख्याक. परंतु मायनॉरिटी मित्रांनो एक प्रकारची नसते. इथं खाली तुम्ही बघू शकताय मायनॉरिटीचे अर्थ काय काय होतात. तर अल्पसंख्याक, अल्पमत सुद्धा होते, अल्पवयस्कता असते म्हणजेच अल्पवय म्हणजे 18 वर्षाच्या खाली सुद्धा, किंवा अवयस्कता किंवा नाबालिक. मायनॉरिटी एक प्रकारची नसते मित्रांनो. मागच्या व्हिडिओमध्ये मला भरपूर कमेंट आले की मायनॉरिटी एक प्रकारची, मायनॉरिटी म्हणजेच कास्ट असते किंवा अल्पसंख्याक, अशा भरपूर कमेंट आल्या मित्रांनो. तर लक्ष द्या, मायनॉरिटी एक प्रकारची नसते. तर याने नक्कीच तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल मित्रांनो. तर नंतर वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर मित्रांनो यासाठी तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये गुगलवर जा आणि गुगलवर AEPDS search करा. AEPDS search केल्यानंतर महाराष्ट्र टाका. महाराष्ट्र टाकून झाल्यानंतर डायरेक्ट एंटर बटनावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर AEPDS Maharashtra official पर्याय दाखवला जाणार आहे मित्रांनो, त्यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट AEPDSची ऑफिशियल साईट म्हणजेच Aadhaar emblem public distribution system यांची ऑफिशियल वेबसाईट आपल्यासमोर दाखवली जाणार आहे किंवा ओपन होणार आहे. तर यामध्ये इथं तुम्हाला सुरुवातीला 2 नंबरला FPS असा पर्याय दिसेल. FPS पर्यायावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला FPS details असा पर्याय दाखवला जाणार आहे, त्यावर क्लिक करा. FPS पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. तर यामध्ये इथं तुम्हाला तुमच्या जिल्ह्यांची यादी दाखवली जाणार आहे. तर यामध्ये तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडून झाल्यानंतर पेज ऑटोमॅटिकली खाली स्क्रॉल होणार आहे. पेज खाली स्क्रॉल झाल्यानंतर तुम्हाला तालुके दाखवले जातील, त्यामध्ये तुमचा जो तालुका असेल तो तालुका निवडा.
तालुका निवडून झाल्यानंतर तुम्ही तालुक्यावर जसं क्लिक करणार मित्रांनो, त्यानंतर तुमच्या तालुक्यातील सर्व रेशन धान्य वितरकांची यादी तुमच्यासमोर दाखवली जाणार आहे. तर यामध्ये तुम्हाला तुमच्या गावातील जे रेशन धान्य वितरक असतील त्यांचं नाव शोधा आणि डाव्या बाजूला त्यांचा FPS code तुम्हाला दाखवला जाणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमच्या गावातील जे रेशन धान्य वितरक असतील त्यांचा नाव शोधा आणि डाव्या बाजूला त्यांचा FPS code दिलेला आहे मित्रांनो. हा FPS code एकतर कॉपी करून ठेवा किंवा स्क्रीनशॉट मारायचा असेल तर स्क्रीनशॉट मारा, नाहीतर कुठे लिहून ठेवायचं असेल तर लिहून ठेवा मित्रांनो, कारण हा पुढे लागणार आहे. डायरेक्ट आपल्याला परत गुगलवर जायचं आहे मित्रांनो. गुगलवर आल्यानंतर तुम्हाला इथं सर्च करायचं आहे RCMS. नीट लक्ष द्या, RCMS search केल्यानंतर एंटर करा. एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर RCMS हा पर्याय समोर दाखवला जाणार आहे, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर नॅशनल फूड सिक्युरिटी प्रोग्राम यांची ऑफिशियल वेबसाईट म्हणजेच RCMSची ऑफिशियल वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होणार आहे. तर यामध्ये इथं उजव्या बाजूला तुम्ही बघू शकताय तुम्हाला रेशन कार्ड, त्यानंतर अलॉक्शन दिलेलं आहे, RC dashboard दिलेला आहे, सप्लाय चेन आणि बरेचसे पर्याय आहेत मित्रांनो यामध्ये. तर यामध्ये मित्रांनो सुरुवातीलाच तुम्हाला 2 नंबरला अलॉक्शन असा पर्याय बघायला मिळणार आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही नो your ration entitlement असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर कॅप्चा दाखवला जाईल, तर हा कॅप्चा फिल करून घ्या. कॅप्चा फिल करून झाल्यानंतर खाली सबमिट बटनावर क्लिक करा. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. तर यामध्ये तुम्हाला इथं विचारलं आहे नो your ration entitlement, म्हणजेच तुमची रेशन कार्डची माहिती बघा. तर यामध्ये सुरुवातीला अलॉक्शन टाईप विचारलं आहे, त्यामध्ये तुम्हाला 2 पर्याय देण्यात आले. तर अलॉक्शन टाईपमध्ये मित्रांनो रेग्युलर सिलेक्ट करा. त्यानंतर मंथ विचारलेला आहे, तर मंथ आपला डिसेंबरच राहणार आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट विचारला आहे, तर तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडा. जिल्हा निवडून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला इयर विचारलेला आहे, तर यामध्ये आपलं वर्ष 2023च राहणार आहे. त्यानंतर DFSO म्हणजेच तुमच्या जिल्ह्याचं जे कलेक्टर ऑफिस असेल ते कलेक्टर ऑफिस निवडा. त्यानंतर खाली इथं TFSO मध्ये म्हणजेच तुमच्या तहसीलचे जे तुमचं तहसील असेल किंवा तालुका असेल तो तालुका निवडून घ्या. तालुका निवडून झाल्यानंतर तुमच्या समोर उजव्या बाजूला एक पर्याय दाखवला जाणार आहे मित्रांनो FPS. तर मगाशी आपण जो FPS code निवडला मित्रांनो तो FPS code तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. तर यामध्ये तुमच्या गावातील जे रेशन धान्य वितरक असतील त्यांचा FPS code शोधा. तर FPS code मित्रांनो जसा तुम्ही सिलेक्ट करणार त्यानंतर डायरेक्ट तुमच्या गावाची सर्व यादी इथं दाखवली जाणार आहे मित्रांनो. म्हणजेच तुमच्या गावामध्ये किती रेशन कार्ड धारक आहेत यांची सर्व यादी तुमच्या समोर दाखवली जाणार आहे. तर यामध्ये इथं वरती तुम्हाला एक सर्च बॉक्स देण्यात आलेला आहे, त्यात तुम्हाला जे नाव शोधायचं ते नाव टाका. नाव टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला सर्च असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. सर्च पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला जे नाव हवं आहे त्या नावा रिलेटेड तुमच्या गावातील सर्व व्यक्तींचे नाव तुम्हाला दाखवली जाणार आहे मित्रांनो. तर यामध्ये लक्ष द्या, तुम्हाला जे नाव शोधायचं आहे ते नाव शोधा आणि त्या नावाच्या समोर डाव्या बाजूला तुम्हाला डायरेक्ट तुमचा RC number दाखवला जाणार आहे मित्रांनो. तुम्ही लाईव्ह बघू शकताय, तुमचा RC number तुम्हाला इथं दाखवला जाणार आहे. त्यानंतर इथं लक्ष द्या, उजव्या बाजूला तुमच्या नावाच्या उजव्या बाजूला युनिटमध्ये तुमच्या रेशन कार्डमध्ये किती मेंबर आहेत त्यांची सर्व डिटेल दाखवली जाणार आहे आणि सोबतच त्या शेजारी तुम्हाला स्कीम म्हणजेच तुमची स्कीम कोणती आहे तर तुमची स्कीम दाखवली जाणार. तुम्ही बघू शकता स्कीम इथं AAY दिलेला आहे, त्यानंतर NPH दिलेला आहे, त्यानंतर PHH आहे आणि यानंतर मित्रांनो सर्वात शेवटी तुम्हाला क्वांटिटी दिलेली आहे मित्रांनो. तर क्वांटिटी लक्ष द्या, क्वांटिटीमध्ये तुम्हाला रेशन धान्य दुकानातून किती दराने किंवा किती रेशन कार्ड रेशन धान्य मिळणार आहे याबद्दल सविस्तर डिटेल इथं दिलेली आहे, ती डिटेल बघून घ्या. त्यामध्ये तुम्ही बघू शकताय इथं तुम्हाला NPH मध्ये किती मिळणार आहे, PHH मध्ये किती मिळणार आहे आणि AAY मध्ये किती मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो घरी बसून अगदी काही मिनिटात म्हणजेच 2 मिनिटात सुद्धा तुम्ही तुमचा RC number अगदी सहजपणे काढू शकताय मित्रांनो. तर अजून रेशन कार्डवर तुमच्या काही अजून प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी ईश्वर पाटील 100% तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल. आणि सोबतच मित्रांनो जर रेशन कार्ड तुम्हाला कशा पद्धतीने घरबसल्या डाउनलोड करायचं हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलवर सर्वात पहिला व्हिडिओ बघा मित्रांनो, म्हणजेच आपल्या चॅनलची सुरुवात त्यातला सर्वात पहिला व्हिडिओ बघा. त्यामध्ये तुम्हाला रेशन कार्ड कशा पद्धतीने डाउनलोड करायचा हा व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला सविस्तर डिटेल त्या व्हिडिओमध्ये माहिती मिळून जाणार आहे मित्रांनो. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मी देत राहतो. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.